जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. तर बांधवांनो, मला सांगा की ह्या छगन भुजबळ हा ओबीसीचा नेता म्हणून स्वतःची ओळख सांगतोय की ह्याने ओबीसीसाठी काम केलं आहे काय, की हे फक्त ह्या राजकारणाच्या पांघरुणाखाली 18 पगड जाती असतील किंवा ही 12 बलुतेदार असतील, ह्यांना फक्त स्वतःच्या पांघरुणा हा राजकारणाच्या पांघरुणाखाली ठेवलं आहे आणि त्यांचा फक्त उपयोग हा मतदानासाठी करतो आहे. की ह्याने कोणत्या ओबीसी समाजाचं कुणाचं चांगलं केलं आहे, कुणाचं भलं केलं आहे, की हे ह्याचे जे जे आगले बगले आहेत का त्यांना फक्त ह्यानं मोठं करायचं काम केलं आहे. आणि ही सगळं ही 18 पगड जात असेल किंवा 12 बलुतेदार असेल, ह्यांच्यात आणि ह्या मराठा समाजात कशी तेढ निर्माण होईल हे ही फक्त वारंवार त्याच्यासमोर तेवढं एक प्रश्न उभा राहत आहे आणि त्याच्यात तेढ निर्माण कसं होईल ह्याची ती फक्त एक ही ठिणगी टाकून द्यायचा प्रयत्न करते. पण आम्ही गावगाड्यातला जो समाज आहे, आमचा धनगर बांधव असेल किंवा आमचा म्हणजे सगळे इतर 18 पगड जाती असतील, 12 बलुतेदार असतील, आम्ही एका जीवानं राहतो, एका जीवानं काम करतो. कारण की तुझ्या विचारावर हा महाराष्ट्र चलत नाही. हा महाराष्ट्र चालतो ती शाहू फुले आंबेडकरांच्या विचारावर हा महाराष्ट्र चालतो. की असल्या आयऱ्या गैऱ्याच्या जर विचारावर महाराष्ट्र चालला असताना तर आजपर्यंत काय पण घडू शकलं असतं. त्याच्यामुळं तू शांत राह. आता तुझं झालंय वय, जेलमध्ये जाऊन बेसन भाकर खाऊन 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 तुझी बुद्धी झाली भ्रष्ट. जर तू चांगला नेता असता तर तुला भ्रष्टाचाराचा डाग लागला नसता आणि तू जेलमध्ये जाऊन बेसन भाकरी खात बसला नसता. त्याच्यामुळं की तुझी काय लायकी आहे आणि तू काय काम केलं आहे ते आम्हाला सांगू नको आणि तुझं सगळं पुती पुराण आम्हाला खुलायला लावू नको. आता निम्म्या गावऱ्या तर गेल्या, आता 4 दिवस नीटनेटकं चांगलं शांततेत जग आणि शांततेत मोक्ष मिळू दे. जरा थोडंसं शांततेत घे भाऊ. हां, आम्ही मराठा आहोत, मरण आलं तरी मागं न हटणारा मराठा. आणखीन पण वारंवार तुम्हाला सांगून देतो की ही लक्षात ठेव. जय जिजाऊ, जय शिवराय. एक मराठा कोटी कोटी मराठा.